पुढचे सत्त्याण्णव दिवस या राशीचे लोक जगतील राजासारखं आयुष्य. शनीची असेल यांच्यावर कृपादृष्टी. सध्या शनी पूर्वा भाद्रपदाच्या द्वितीय चरणात आहे, तर अठरा ऑगस्टला शनीची वक्री चाल असणार आहे. न्यायदेवता शनी सध्या कुंभ राशीत स्थित आहे. गेल्या वर्षी शनीने कुंभ राशीत संक्रमण केलं होतं, तर पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये शनी मीन राशीत संक्रमण करणार आहे. सध्या शनी पूर्वा भाद्रपदाच्या द्वितीय चरणात आहे, तर अठरा ऑगस्टला शनीची वक्री चाल असणार आहे. अशा परिस्थितीत शनीची सत्त्याण्णव दिवस चाल कोणत्या राशींसाठी भाग्यवान ठरणार आहे ते जाणून घेऊयात. वृश्चिक रास. शनीचे हे संक्रमण वृश्चिक राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे. या काळात तुमची अनेक दिवसापासून रखडलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या कामाला गती मिळेल, तसेच तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या कुटुंबियांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. व्यावसायिकांच्या बाबतीत बोलायचे झाल्यास तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनीच्या संक्रमणाचा चांगला फायदा होणार आहे. या काळात कायदेशीर बाबींमध्ये तुमचा विजय होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कामानिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. तसेच या दरम्यान तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीचे हे संक्रमण शुभ मानलं जाणार आहे. या काळात तुम्हाला कुटुंबियांकडून तसेच नातेवाईकांकडून भरपूर आशीर्वाद मिळतील. तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल. शनीच्या कृपेने समाजात तुमचं स्थान वाढेल. व्यावसायिक समस्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. तुमच्या आर्थिक समस्याही दूर होतील. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.